बोंद्रे नगर ते पाडळी खुर्दकडे 160 मीटरचा रस्ता महापालिकेने का थांबवला? लोकांची बळी या रस्त्यावर किती घेणार, असा सवाल मथुरा कॉलनी परिसरातील नागरिकांनी व्यक्त केला होता. या संदर्भातील बातमी SP9 TV चॅनलने प्रसिद्ध केली होती. त्याची दखल कोल्हापूरचे खासदार संजय मंडलिक यांनी घेऊन 60 लाख रुपये मंजूर करण्यात आले असून त्याचा शुभारंभ आज दिनांक 6 मार्च सकाळी 9:30 वाजता खासदार संजय मंडलिक व माननीय रिंकू देसाई यांच्या उपस्थितीत करण्यात आला. रिंकू देसाई सारखा कार्यकर्ता माझ्या पाठीशी असल्याने माझ्या फंडातून बोंद्रे नगर ते पाडळी खुर्द रस्त्यासाठी 60 लाख रुपये निधी देऊ शकलो. त्याचा शुभारंभ आज श्रीफळ वाढवून माझ्या हस्ते करण्यात आला असल्याचे खासदार संजय मंडलिक यांनी उद्घाटन प्रसंगी सांगितले. लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात निधी देऊन विकास केला आहे. त्याचा एक भाग म्हणून बोंद्रे नगर ते पाडळी खुर्द रस्त्याचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आला आहे, असे खासदार संजय मंडलिक यांनी सांगितले. लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम लवकर जाहीर होणार असून माझी उमेदवारी पक्षाने जाहीर केली नसल्याने पुन्हा पक्षाने तिकीट दिले तर पुन्हा खासदार होऊन आपल्या भागातील विकास करणार असल्याचे जाहीर केले. तरी पक्षाने मला तिकीट नाही दिले तर केंद्रामध्ये भाजप सरकार असणार असल्याचे माजी खासदार म्हणून आपल्या भागातील विकासासाठी निधी आणून विकास करणार असल्याचे खासदार संजय मंडलिक यांनी कार्यकर्त्यांसमोर जाहीर केले. या कार्यक्रमास सामाजिक कार्यकर्ते रिंकू देसाईसह Bondrenagar, Ganesh park, Srushti park, CPR, KMT Mathura colony इत्यादी कॉलनीतील कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते.
साधारणतः कोल्हापूर शहर सोडून ग्रामीण भागातल्या प्रत्येक जवळजवळ माझ्या मतदारसंघामध्ये 238 गावं आहेत, 938 गावं येतात. वाड्या वस्तीसह जर बघितलं तर 1200 1250 गावं येतात. त्यातल्या 80% ठिकाणी निधी देण्यामध्ये मी यशस्वी झालो. हा निधी काही केवळ खासदार फंड नाही तर शासनाचे वेगवेगळे हेड्स वापरून हा निधी आणला. अर्थात हा जो 60 लाखाचा रस्ता होतोय हा बजेटमधनं शासनाच्या अर्थसंकल्प बजेटमधून आपण घेतला. आपण वेगवेगळ्या पद्धतीचे बजेट वापरून जवळजवळ 700 कोटी रुपयाचा जो निधी त्या मतदारसंघामध्ये आणला त्यामध्ये खऱ्या अर्थानं मी खासदार म्हणून माझं श्रेय घेत नाही तर या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांच्या माध्यमातून हा मला निधी आणला. आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जो विकासाच्या ज्या संकल्पना आहेत त्यामध्ये निधीची आता कमतरता नाही. आणि म्हणून मधला काही 5 वर्षातला काही 2-3 वर्ष काळ असा गेला की त्यामध्ये काही नैसर्गिक आपत्ती आल्या, त्यामध्ये मोठा पाऊस आपल्याकडे झाला, पूर आले, अतिवृष्टी झाली, त्यानंतर कोरोना आला आणि त्या 2-2.5 वर्षामध्ये काही फारसं काम आपण करू शकलो नाही. खासदार फंड सुद्धा आरोग्यासाठीच वापरला गेला आणि त्यानंतरच्या काळात मात्र अतिशय चांगलं उठावदार काम आपल्याला करता आलं, त्याचा आनंद मला निश्चितपणाने आहे. 5 वर्ष जर मिळाली असती तर मला वाटतं या लहान मोठ्या समस्या सुद्धा राहिल्या नसत्या. 5 वर्ष मला मिळाली पण फंड नव्हता 5 वर्ष.
आणि म्हणून निश्चितपणानं जरी फंड नसला तरी बॅकलॉग पूर्ण करण्याचा प्रयत्न खासदार म्हणून मी केला आणि मला चांगल्या पद्धतीने साथ वरिष्ठांनी दिली. आणि निश्चितपणानं या पुढच्या काळामध्ये नैसर्गिक आपत्ती आता एकदाच येते का सारखी सारखी येत नाही. या पुढच्या काळामध्ये सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून, केंद्र शासनाच्या माध्यमातून हा सगळा परिसर आता डेव्हलप व्हायला लागला आणि समस्या अनेक आहेत आणि या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी इथल्या सर्व नेत्यांच्या, रिंकू देसाई असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांच्या सूचनेनुसार मी कायमपणाने या विकासासाठी प्रयत्न करणार आहोत.
की ह्या परिसरातील सर्व म्हणजे सृष्टी पार्क असू दे, मथुरा नगरी असू दे, गणेश पार्क, जिल्हा परिषद, महेश्वर कॉलनी, बोगम पार्क, जांभळे कॉलनी, धनगर वसाहत, सगळ्या नागरिकांचे, महिलांचे, माता बहिणींचे पहिल्यांदा स्वागत करतो. आज आपण इथं सगळी जमलोय. जो रोड गेले 20 वर्ष झालं बोंद्रेनगर चौकातून पाडळीला जाणारा रस्ता, त्या रस्त्यासाठी आज तागायत खूप पाठपुरावा केला, खरं त्याला यश यायला आज 20 वर्ष लागलीत. आज माननीय खासदार संजय मंडलिक साहेब यांच्या प्रयत्नातून हा रस्ता आज होतोय. त्यांच्यासाठी साहेबांनी 20 लाख रुपये दिलेत, तर सॉरी 60 लाख रुपये दिलेत. आणि ह्या साहेब 20 वर्ष झाली. आज लोक बघितलं तर ह्या रस्ता पावसाळ्याच्या वेळी या रस्त्यावर कसरत असते, कारण का सिनियर सिटीजन असू देत किंवा महिला असू देत, यावेळी खूप महिला आहेत, त्यांना माहिती आहे कितीतरी महिला याच्यातल्या पडलेल्या आहेत त्या रोडवर, कितीतरी पुरुष ज्येष्ठ माणसं पडलेले आहेत त्या रोडवर. ह्या रस्त्याची अवस्था आणि पडणाऱ्या लोकांची अवस्था बघून मी प्रत्येक वेळी तुम्हाला साहेब एक 5-6 वेळा भेटलो आणि तुम्ही माझ्या या पाठपुराव्याला म्हणजे माझी तळमळ बघून आज तुम्ही ह्या रस्त्यासाठी 60 लाख रुपये दिलेत. तर पहिल्यांदा तुमचं मी आभार मानतो, कारण का संजय मंडलिक साहेब म्हणजे राजकारण नाही, कारण का कुठलंही राजकारण न करता खरोखर जिथं विकास पाहिजे अशा ठिकाणी फंड देणे आणि लोकांची गैरसोय पूर्ण करणे हे ह्यांच्या डोक्यात असल्या कारणानं आज कुठेही म्हणजे की बघायचं की मंडलिक साहेब म्हटलं की राजकारणात कुणाला त्रास नाही असा विषय आहे. कोल्हापूर राजकारणात पायात पाय घालायचं हा विषय आहे, तर मंडलिक साहेबांचा कधीही कुणाला त्रास नाही. आज आम्ही असू दे प्रत्येक गोष्टीत साहेबांच्याकडे गेलो. पहिल्यांदा मी साहेबांच्याकडे गेल्या गेल्या मला 40 लाख रुपये माझ्या वॉर्डासाठी मिळाले. त्याच्यात शाहू चौकातला हायमॅक्स असू दे, आज तुम्ही संध्याकाळी जाताय हा हायमॅक्स कडून जाताय, हा उजेड पडलाय, हा साहेबांच्यामुळे सगळं झालंय. गंगालॉन बसला पण असू देत, तो असू देत, साई प्रसाद मधला हायमॅक्स असू देत, त्यानंतर शिवशक्ती कॉलनी जिथं दलदल होती, माणसं जाऊ शकत नव्हती, जिथं पावसाळ्यात कमरे एवढं पाणी आहे, अशा ठिकाणी दादा तुम्ही तो फंड दिला मला 8 लाख रुपये, त्या शिवशक्तीतला रस्ता झाला. ती लोक तुमची खूप वाट बघितली की बाबा एवढा आम्ही म्हणजे अडचणीत माणसाला कधी असते ज्यावेळी आपल्या घरापर्यंत जळ पोचत्या त्या रस्त्याची किंवा त्या गटाची किंमत कळत्या. ती लोक एवढी तुमच्याबद्दल भावनिक आहेत दादा की ती लोक म्हणत होती की साहेब येऊ देत, आमच्या इथं एवढी काम केलंय, खरं त्या दादांचा आम्हाला आभार मानायचा आहे. भविष्यात मी घेऊन जाणारच आहे तुम्हाला त्या कॉलनीत. त्या नरसिंह कॉलनी धनगर वसाहत असू दे, केदारलिंग बेकरी अशी जो रस्ता आहे तो तुमच्या माध्यमातून दादा झाला. त्याचं उद्घाटन दुसऱ्यांनी केलं, ठीक आहे, काही हे नाही, तर लोकांना माहिती आहे की तो रस्ता तुम्ही केलाय. त्यामुळे आम्ही प्रत्येक घरात पोहोचणारा कार्यकर्ता आहे मी दादा. माझ्या माध्यमातून जिथे जिथे तुम्ही विकास काम केला तिथेपर्यंत माझं एकच एक उद्दिष्ट आहे, ज्यांनी केलंय त्याचं नाव व्हायला पाहिजे, भले माझं नाव नाही होते तर साहेब तुमचं नाव व्हायला पाहिजे. या पद्धतीने मी प्रत्येक घरापर्यंत तुमचं नाव पोहोचवलेलं आहे की बाबा हे दादांच्या माध्यमातून विकास काम होते. आणि आज हा एवढा मोठा विषय की तुम्ही आज मार्गी लावला दादा, त्याबद्दल आम्ही फुलेवाडी रिंग रोड परिसरातील सर्व कॉलन्या, म्हणजे असं नाही की ह्या मर्यादित या रस्त्यावर येणाऱ्या 10-12 कॉलन्या नाही, फुलेवाडी परिसरातील सर्व कॉलन्या तुमचा आभार आहे. भविष्यात दादा तुमच्या हातून असंच काम होत राहू देत. आज तुम्ही विद्यमान खासदार आहे, भविष्यातला भावी खासदार पण तुम्हीच असणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही 4 पावलं पडणार तिथे मी दादा 400 पावलं पडणारा कार्यकर्ता आहे. जिल्ह्यात प्रत्येक गावाशी माझा संपर्क आहे. तुम्ही जिथे माझं एकच आहे, ज्यांनी आपल्यासाठी केलं त्याची उतराई करण्यासाठी प्रत्येक गावात मी तुमच्यासाठी माझ्या स्वतःच्या खर्चाने पोहोचणार आणि प्रत्येक ठिकाणी खासदार संजय मंडलिक साहेबांच्यासाठी मी प्रयत्न करणारा कार्यकर्ता आहे. असंच तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असू दे. भविष्यात खूप समस्या आहेत दादा, प्रत्येक कॉलनीत समस्या आहेत. उपनगरातला हा विकसित भाग आहे, याच्याकडे दुर्लक्ष झालंय राजकीय लोकांचं. तुमचं लक्ष आहे. अमल महाडिक साहेबांच्या माध्यमातून पण इथे खूप कामं होतात, धनंजय महाडिक साहेबांच्या माध्यमातून पण कामं होतात साहेब. तर तुमच्या माध्यमातून आज कामं झाल्यात, भविष्यातले आणखी लोक खूप तुम्हाला निवेदन देणार आहेत. या भागात खूप समस्या आहेत साहेब. फुलेवाडी रिंग रोड पासून धरला, आज फुलेवाडी सोसायटी असल्या कारण थोडी मर्यादित लोकसंख्या चिकटून लोक असल्या कारणाने तिथे विकास काम झाला. सर्जेराव महाडिक पाटील साहेब असू देत किंवा राहुल माने साहेब असू देत, यांच्या माध्यमातून कामं होत गेले तिथं. तर भविष्यात ह्या उपनगरासाठी एक सक्षम नेता किंवा राजकीय ह्याच्यातून तुमचं लक्ष असावं की बाबा बोंद्रेनगर भगवा चौक असू दे किंवा आपटेनगर सुर्वेनगर पर्यंत दादा तुमचं लक्ष असू दे. विकसित भागात खूप कॉलन्या आहेत आणि सगळी माणसं आपल्या जिल्ह्यातून आलेले आहेत सगळी, राधानगरी असू देत, गगनबावडा असू देत, शाहूवाडी असू देत किंवा चंदगड असू दे, ह्या येणाऱ्या माणसं आहेत, त्या भागातली माणसं आहेत दादा. आणि तुम्ही प्रत्येक कॉलनीकडे ठीक आहे, तुमचं कामाचा धडा काय, फक्त एवढंच की दादा थोडंसं आपण श्रेय घ्यायला कमी पडतोय, म्हणजे एवढं काम करून आपण श्रेय घ्यायला कमी पडलोय. आपण प्रत्येक